हॅलो नमस्कार. आज आहे गणेश चतुर्दशी, म्हणजे आपल्या लाडक्या बाप्पांना निरोप देण्याचा दिवस आणि इथे ह्या सर्वांची त्याचीच तयारी चालू आहे. यावर्षी आमच्या कुटुंबामध्ये काही जणांनी शाडूचीच गणपती बाप्पांची मूर्ती ऑर्डर केलेली होती. शाडू मातीची मूर्ती असल्यामुळे यावर्षी घरीच विसर्जन करणं आम्हाला सोपं जाणार होतं, त्यामुळे आम्ही यावर्षी घरीच विसर्जन करण्याचा निर्णय घेतला होता.
थांब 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 थांब, इकडे इकडे घे.
थांब थांब थांब.
थांब जरा, तिथं वर ठेव. या इकडे सोड. हा सोड.
गणपती बाप्पा पुढच्या वर्षी
मोरया, लवकर या.
आता इथे एक एक करून सर्वांचे गणपती आणून विसर्जनाची तयारी सुरू करतील. हा आहे आमच्या घरचा गणपती.
लवकर या. गणपती गेले गावाला.
खरं तर गणपती बाप्पा हा सर्वांच्याच जिव्हाळ्याचा विषय असतो. त्यांना निरोप देताना डोळे भरून येतात, मन गहिवरून येतं, पण तरीसुद्धा आपल्याला बाप्पांचं विसर्जन हे करावंच लागतं. बाप्पांचं विसर्जन करताना मात्र आपण त्यांचे आशीर्वाद, शक्ती आणि ते परत येईपर्यंत आपल्याला कोणत्या ना कोणत्या रूपात मार्गदर्शन करत राहतील हा विश्वास मात्र कायम धरून चालायचा असतो. तर इथे बघा, आता या इथे शाडूच्या मातीच्या जेवढ्या काही मूर्ती होत्या घरातल्या त्या सर्व इथे आणून मांडलेल्या आहेत. आणि आता ह्या मूर्तींचं आपली पाण्याची टाकी असते घरची पाणी पिण्याची, त्या टाकीमध्ये आता ह्या सर्वांचं विसर्जन करणार आहोत. इथे विसर्जनाआधीची शेवटची गणपती बाप्पांची आरती चालू आहे. आरती अगदी जल्लोषात झाली, खूप छान झाली आणि शेवटचा निरोप देताना खरंच मन गहिवरून आलं होतं.
वारी ते तू भक्ताला वे पावस लवलारी.
आणि हाच तो क्षण होता जेव्हा गणपती बाप्पा आपल्या सर्वांचा निरोप घेऊन त्यांच्या गावी निघाले होते, त्यांच्या आईवडिलांकडे, म्हणजेच भगवान शंकर आणि माता पार्वतीकडे, अशी आख्यायिका आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.